ठाकरे गटाची उद्या महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. मुंबईतील रंगशारदा येथे शाखा प्रमुखांची बैठक बोलावण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यापूर्वी विभाग प्रमुखांच्या बैठका शिवसेना भवन येथे घेण्यात आलेल्या होत्या. आता शाखा प्रमुखांची बैठक घेण्यात आलेली आहे. उद्या रंगशारदा इथे ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. Uddhav Thackeray गटाची उद्या महत्त्वाची बैठक आहे. शाखा प्रमुखांची रंगशारदा येथे ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. यापूर्वी विभाग प्रमुखांची बैठक शिवसेना भवनात बोलावण्यात आलेली होती. शाखा प्रमुखांची संख्या जास्त असल्यानं रंगशारदा इथे ही बैठक होईल असं सांगण्यात येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपण मोठी बातमी बघतोय, Uddhav Thackeray गटाची उद्या बैठक होणार आहे. अधिक माहिती घेऊया देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडनं. देवेंद्र, शाखा प्रमुख हा शिवसेनेमध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे ही बैठक देखील महत्त्वाची मानली जाते. काय अधिक माहिती मिळते?
नक्की श्रीरंग, अत्यंत महत्त्वाची बैठक जी आहे ठाकरे गटाची उद्या मुंबईमध्ये पार पडणार आहे. मुंबईतील जे शाखा प्रमुख आहेत त्यांची बैठक आहे. आपल्याला माहिती आहे की आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक सत्र सुरू झालेलं आहे. काही दिवसापूर्वी विभाग प्रमुखांची देखील बैठक झाली होती आणि त्यांना विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामाला लागण्याचे आदेश देण्यात आले होते. आणि शाखा प्रमुख हा शिवसेनेमधील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, जो तळागाळापर्यंत जाऊन लोकांपर्यंत पोहोचत असतो आणि त्याच दृष्टीने त्यांना मार्गदर्शन जे आहे ते पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून केलं जाणार आहे. त्यामुळे एक महत्त्वाची बैठक जी आहे ती उद्या रंगशारदा सभागृह वांद्रे इथे पार पडणार आहे.
धन्यवाद देवेंद्र, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. आपण बघतोय रंगशारदा इथे ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते.